ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग बारावा. स्वामी म्हणतात, एक ऑक्टोबर हा या देहाचा जन्मदिन इथल्या भाविक साधक मंडळींनी मोठ्या प्रेमानं आणि उत्साहानं साजरा केला. त्याच दिवशी बोधामृत ही छोटीशी पुस्तिका प्रकाशित झाली. सर्वसाधारण साधकांच्या मनामध्ये परमार्थाविषयी जो एक विपरीत बोध बराच काळपर्यंत रुजला आहे तो काढून टाकावा यासाठी ग्रंथनिर्मितीचा, प्रवचनाचा प्रपंच आहे. मनुष्यानं याच जन्मामध्ये आत्मदर्शन करून घ्यावं आणि त्यासाठी ध्यान, नामस्मरण, सत्संगती, सत्शास्त्र श्रवण, सद्ग्रंथांचं वाचन ही साधनं आहेत. साधना जसजशी होत जाईल तसतसं मन अधिक प्रसन्न अर्थात निर्मत्सरी, निरहंकारी व्हावयास हवं. जीवनामध्ये आपलं पाऊल निष्कामतेनं पडावयास हवं, म्हणजे आपोआपच उद्वेग, खिन्नता नष्ट होते. आहे तितुके देवाचे ऐसे वर्तणे निश्चयाचे. प्रसन्न तृप्त व्यक्तिमत्व खऱ्या पारमार्थिक साधनेनं निर्माण होतं. हाच बोध अखंड प्रसृत करण्याचा अल्पस्वल्प प्रयत्न आमची दोन्ही मंडळं करीत असतात. साहजिकच माझा काळ या सर्वांच्या संगतीमध्ये आनंदात जातो. निष्काम कर्माचा एक आनंद आहे, निष्काम भक्तीचा एक आनंद आहे, योगाचा, ध्यानधारणेचा एक आनंद आहे, तसाच ज्ञानाचा, सोहम बोधाचा एक आनंद आहे. हे सारेच्या सारे आनंद सुसंस्कृत माणसाला याच जन्मात प्राप्त करून घेणं शक्य असतं. तो आनंद प्राप्त झाला असता त्याचं स्वतःचं जीवन तर धन्य होतंच, पण इतरांचंही जीवन धन्य करण्यास तो समर्थ होतो. सुषमाताईंचं निवेदन असं, स्वामी माधवनाथांना जेव्हा जेव्हा त्यांची प्रकृती विशेषत्वानं ठीक नाही असं वाटलं तेव्हा तेव्हा त्यांनी आपलं पारमार्थिक इच्छापत्र लिहून ठेवलं. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांना अचानक थोडा हृदयविकाराचा सौम्य झटका आला.
डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला. त्यावेळेला त्यांनी स्वहस्ते एक इच्छापत्र लिहून ठेवलं होतं. त्याची एक प्रत माझ्याकडे आहे. त्यात त्यांनी आपल्या पश्चात कोणी काय करावं, त्यांची नावं घालून काही कामं त्यांनी करावी असं म्हटलं आहे. काही तरुण साधकांची नावं आहेत, त्यांनी हे परमार्थ प्रसार प्रचाराचं काम करावं असं म्हटलंय. त्यात एका भगिनीचं नाव घालून तिनं यापुढे अनुग्रह देण्यास सुरुवात करावी असं म्हटलंय. त्यावरून एखादी स्त्री अधिकारी असेल तर तिनं अनुग्रह देणं स्वामींना मान्य होतं असं स्पष्ट दिसतं. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जे शेवटचं इच्छापत्र लिहिलं त्यात तर सात आठ भगिनींना पारमार्थिक मार्गदर्शनाचा अधिकार दिलाय. त्यानुसार त्या भगिनींचं कार्य चालू आहे. त्या यादीत डॉक्टर सुषमाताई वाटवे असं एक नाव आहे. नामी निवास ध्यान केंद्र, रात्री सव्वा आठ. गेले तीन दिवस केंद्रात प्रार्थना झाली की स्वामी ताबडतोब घरी निघून जातात. काही चर्चा विनोद सारं बंद होतं. आज अचानक बोलणं सुरू झालं. रविवार असल्यानं तरुण मंडळी बरीच होती. स्वामींच्या मनात गेले दोन दिवस एका साधिकेच्या प्रकृतीची चिंता होती. दुपारी भोजनाच्या वेळी तिचाच विषय निघाला होता. आताही त्यांचा स्वर जरा कडक होता. त्या साधिकेची मैत्रीण समोर बसली होती. तिला ते विचारत होते, ती कुठं आहे? सबंध दिवस जेवली का? झोपून का राहिली? आता इथं का आली नाही? ती नीट जेवत नाही, तिच्या अंगात ताकद नाही, तर तिच्या प्रकृतीकडे बघायला नको का? मी पाहतो ते तिचं वजन कमी होत चाललंय. मोठं घर, मोठं कुटुंब, पण कुणी कुणाकडे लक्ष देत नाही. का? डॉक्टरांना का दाखवलं नाही? ती डॉक्टरांकडे येत नसेल तर डॉक्टरांना घरी आणायचं. मीच आता घरी जाऊन विचारणार आहे की काय चाललंय हे. दोन वेळा जेवायला नको का? उलटी का होते? कावीळ झालीये का? मी आलो तर कदाचित कडक बोलेन म्हणून तूच विचार. स्वामी विचारत होते, काय झालंय? या वयात प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं आणि पुढे एखादे गंभीर दुखणं झालं तर? तुम्ही सर्व साधक मंडळींनी आपल्या प्रकृतीला जपलं पाहिजे. त्या दुसरीनं असंच प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं, आता वर्षभर आजारी आहे. एवढा चांगला नरदेह मिळाला असताना त्याची काळजी न घेणं, आजारी पडणं हा परमेश्वराच्या घरी अन्याय आहे.
यासारखं दुसरं पाप नाही. आपण आजारी पडल्यानं आपल्याला तर त्रास होतोच, पण सर्व घराला त्यामुळे अस्वस्थता येते. काय करणार? किती वेळा सांगून काही उपयोग होत नाही. सर्व साधकांनी प्रकृती सांभाळावी. विशेषतः जी मंडळी ट्रान्समध्ये उन्मनावस्थेत गेलेली आहेत त्यांच्यावर प्रकृती सांभाळण्याची जबाबदारी जास्त आहे. त्यांनी प्रकृती चांगली राखून जिद्दीनं साधना करून आपलं जीवन कृतार्थ करून घेतलं पाहिजे. देहच धड नसेल तर साधना कशी करणार? त्यावर सुषमाताईंचं निवेदन असं, स्वामी अत्यंत तळमळून सांगत होते. ऐकणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहत होतं. माऊलीच्या मायेनं सद्गुरू सर्व शिष्यांची अष्टौ प्रहर काळजी वाहत असतात. त्यासाठीच प्रसंगी ते कठोर बनतात, रागावतात, पण त्यांच्या अंतःकरणात एकच भाव असतो, प्रेम. सर्व जीवांविषयी कळवळा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.